ही व्हिडिओ पाहून तुमचंही मन भारावून गेलं असेल. ही व्हिडिओ बीडमधील धनंजय नागरगोजे नावाच्या एका शिक्षकाच्या वडिलांची आहे. सध्या बीडमधून गुन्हेगारी किंवा खुनाचे खूप साऱ्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यातच बीडमधून एक वेगळी व काळीज पिळवणारी एक घटना घडली. बीडमधील एका शिक्षकाने गेल्या अठरा वर्षांपासून काम करत असतानाही त्याला पगार न मिळाल्याने त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी सोशल मीडियावर आपल्या मुलीसाठी एक भावूक पोस्ट केली, ज्याने सगळीकडे संतापाची लाट उसळली. तसेच त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करताना संस्था चालकांवर गंभीर आरोप केले होते. पण आता संस्था चालक सरकारवर आरोप करताना दिसत आहेत. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, सुमारे अठरा वर्षांपासून शिक्षक म्हणून नोकरी करूनही पगार देत नसल्याने हताश होऊन धनंजय नागरगोजे यांनी जीवन संपवण्याची धक्कादायक घटना बीड जिल्ह्यातील केजमध्ये घडली. जीवन संपवण्यापूर्वी धनंजय नागरगोजे यांनी मुलीला उद्देशून सोशल मीडियावर एक पोस्ट लिहून त्यात संस्था चालकांवर गंभीर आरोप केले होते. या घटनेबाबत समाजातील सर्व स्तरातून संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी धनंजय नागरगोजे ज्या शाळेत शिक्षक म्हणून काम करत होते त्या शाळेच्या संस्था चालकांची प्रतिक्रिया समोर आली आहे. तसेच या संस्था चालकांनी शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी उचललेल्या टोकाच्या पावलासाठी सरकार जबाबदार असल्याचा दावा केलाय. त्यापूर्वी धनंजय नागरगोजे यांनी सोशल मीडियावर आपल्या मुलीसाठी काय पोस्ट केली ते आपण पाहूया. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळबदरी बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण यांनी मला खूप त्रास दिलाय. यामुळेच मी माझे जीवन संपवत आहे, अशी भावूक पोस्ट धनंजय नागरगोजे यांनी केली. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये शासनाने त्यांना कायम करण्याचा अध्यादेश काढला, तेव्हा त्यांच्यासह इतर शिक्षक आणि कर्मचारी यांनीही सेवेत कायम करण्यात आले होते. तसेच शासनानेही त्याला मान्यता दिली होती. दरम्यान शाहू फुले आंबेडकर योजनेतील जिल्ह्यात सुमारे पंधरा शाळा आहेत.
तर राज्यामध्ये दोनशेच्या आसपास आश्रमशाळा आहेत. मात्र या शाळांना मागच्या पंधरा वर्षांपासून शासनाकडून एक रुपयाही अनुदान मिळालेलं नाही. तेथील विद्यार्थ्यांचा पोषण आहाराची, निवासाची व्यवस्था संस्थेने केली. शासनाने दोन हजार एकोणीस मध्ये निर्णय घेत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वीस टक्के अनुदान देऊ केलं होतं. मागच्या दोन चार वर्षांपासून हे अनुदान मिळेल असं वाटत होतं, मात्र सरकारकडून हे अनुदान मिळालं नाही. तसेच हे अनुदान न मिळाल्याने हा प्रकार घडला. त्याचं कारण म्हणजे अनुदान न मिळाल्याचे मागचे पंधरा सोळा वर्षांपासून काम करत असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे शासनाच्या या धोरणामुळे फार उदासीन झाले आहेत. त्याचं कारण म्हणजे इतके दिवस काम करूनही त्यांना अनुदान मिळालेलं नाही. तसेच अनुदान न मिळाल्याने त्यांची काम करण्याची इच्छा राहिली नाही, असा दावा गजरा मुंडे निवासी आश्रमशाळेचे संस्थाचालक vijay munde यांनी केलाय. vijay munde काय म्हणाले आपण पाहूया. आमच्या gajara munde निवासी आश्रमशाळेत कार्यरत असलेले सहशिक्षक dhananjay nagargoje यांनी केजमधील कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखेबाहेर आत्महत्या केली. या घटनेमागचं जे काही कारण आहे ते स्पष्ट होणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे या घटनेआधी त्यांनी दोन तीन पोस्ट व्हायरल केल्या होत्या. त्या पोस्टमध्ये त्यांनी संस्थेशी संबंधित असलेले आमचे वडील, भाऊ, मी यांच्या नावांचा उल्लेख केला होता. आता आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर सरकारने शाळेला किंवा संस्थेला अनुदान दिलं असतं आणि शाळेने किंवा संस्थेने ते अनुदान थांबवलं असतं तर त्या ठिकाणी संस्था दोषी ठरली असती. पण तसा प्रकार झालेला नाही, कारण सरकारकडून अनुदान आलेलं नाही. यामुळे संबंधित शिक्षकाला ते अनुदान मिळालेलं नाही, त्यामुळेच हा प्रकार घडला. खरं तर असा प्रकार घडता कामा नये. आता सरकारकडे एवढीच मागणी आहे की शाहू फुले आंबेडकर योजनेतील ज्या काही शाळा आहेत त्यांना सरकारने अनुदान द्यावं, जेणेकरून ही जी काही घटना घडली तशा घटना घडणार नाहीत, असंही vijay munde म्हणाले. जर प्रत्येक वेळी आरोप एकमेकांवर ढकलले गेले तर पीडितांना न्याय मिळणारच नाही. तुम्हाला काय वाटतं, यात चूक कोणाची? या घटनेवर तुमचं मत गरजेचं आहे. तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.